हे बघा, देवडांगर फळ कसं शिजवायचे, चला तर आता आपण पाहूया. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण देवडांगर फळाचं फळ कसं शिजवतात हे तुम्हाला दाखवते. आणि प्रत्येकाला तर अनेक जणांना असं मी ऐकण्यात आले की देवडांगर फळ हे कसं असतं हे माहीत नाही आणि शिजवतात कसं हे पण माहीत नसतं, त्यासाठी मी ही व्हिडिओ करायचे ठरवले. चला तर पाहूया आता. हे बघा, हे असं देवडांगर फळ असते, तर हे उपवासाला जमतं, हे होतं, हे लक्ष्मीला उपवासाला जमतं. तर आता आपण याचे मी तुम्हाला कसं करायचं काय करायचं सांगते. फळ हे आपण आता धुवून घेतलं आहे आणि ह्या फळाला आपण कापून घेणार आहोत, चांगले काप करून घेणार आहोत छोटे छोटे. आणि कोणी कोणी तर साल्टं पण काढते, कोणी नाही काढत. तुम्हाला आवडत असेल साल्टं सगळं शिजवायला तर शिजू शकता, मी साल्टं काढणार आहे. हे बघा, काप करून घेतलेत मी. हे बघा, साल्ट पूर्ण काढून घेतलेत सगळ्याचे. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. नाही काढले तरी जमतं. हे बघा, मी गॅस ऑन केला आहे, गॅसवर पातेलं ठेवलं आहे. आता आपल्याला पाणी फक्त आणि फक्त अर्धी अर्धी वाटी, अर्धीच्याही खाली वाटी पाणी टाकायचे, असं एवढं एवढ्याच पाण्यात आपल्याला फळ शिजवून घ्यायचं आहे. असं झाकण ठेवायचं आहे, फुल गॅस ठेवायचा आहे. दहा मिनिटात आपलं फळ शिजतं बघा, मी तुम्हाला दाखवते. आपल्याला एकदा खालीवर करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे फळाला. अशा प्रकारे हलवायचं आहे. असं केल्याने खालचे फळ वरी वर वरचं फळ खाली येतं. हे बघा, शिजलेलं असं आपल्याला तेव्हाच कळतंय, हाताने दाबून पाहायचं. हे बघा, तुकडा पडतं. असं शिजवायचे. तर आपल्याला आता प्लेटमध्ये सर्व करून दाखवते मी कसं करायचं ते.
अशी साखर घ्यायची त्याच्यावर. आणि दूध टाकायचं त्याच्यावर. आणि चमच्याने असं सगळं दुधात असं मिक्स करायचं, तुकडे तुकडे करून घ्यायचे फळाचे, मिक्स करायचं आणि मस्त असं स्वाद घ्यायचा फळाचा. अशा प्रकारे आपण सर्व करायचे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही कुठून बोलायलात हे मला नक्की सांगा. बिहारहून बोलायलात का गुजरातहून की तामिळनाडू असं तसं कुठून मी बोलत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, नाही आवडली तर तुम्ही नवीन असाल तरी करा आणि लाईक करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया.